खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा नांदेड लोकसभेची उमेदवारी जाहीर. भाजपातर्फे नांदेडमध्ये जल्लोष. नांदेड लोकसभेसाठी पुन्हा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. चिखलीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या वतीने नांदेडमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. नांदेड शहरातील महात्मा फुले चौक येथे फटाके फोडून आणि पेढे वाटून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी मागील 5 वर्षापासून केलेल्या कामाचा पोचपावती देत पक्षाने त्यांना ही जिम्मेदारी दिली आहे. खासदार चिखलीकर यांच्या कार्यकाळात राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेचे प्रश्न तसेच गॅसचा प्रोजेक्ट अशा प्रमुख कामे जिल्ह्यात झाली आहे. तर इतर अन्यही कामे मार्गी लागल्याने खासदार चिखलीकर यांना उमेदवारी मिळाल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
नांदेड लोकसभेची उमेदवारी भारतीय जनता पार्टीची प्रताप पाटील चिखलीकरांना जाहीर झाल्यामुळे आतिषबाजी करून व मिठाईचं वाटप करून आम्ही जल्लोष केला आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच एका कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहिली. 2019मध्ये विजय मिळवल्यानंतर सातत्याने रस्त्यावर राहून, मग करोना असेल, विरोधी पक्षात असू, सत्ता पक्षात असू आणि प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचा महोत्सव असू, अक्षता वाटपाचा कार्यक्रम असू, सातत्याने प्रताप पाटील हे कार्यकर्त्यांसोबत पूर्ण जिल्हा क्षेत्रामध्ये रस्त्यावर राहिल्यामुळे एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पुनश्च एकदा आमचे नेते नरेंद्र मोदी, अमितभाई शहा, JP Naddaji व आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यांचं मी नांदेड भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिनंदन करतो व त्यांना आश्वस्त करू इच्छितो की नांदेडची जागा प्रतापराव पाटील चिखलीकर हे 3 लक्षपेक्षा जास्त मताधिक्याने उद्याच्या निवडणुकीत विजयी होतील.
आज भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी बोर्डने भारतीय जनता पार्टीच्या भारतामधील काही उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये नांदेडच्या लोकसभेवर माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांना परत एकदा खासदारकीसाठी उभं टाकण्याची संधी दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम या देशाचे व जगविख्यात असे आमचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा आभार मानतो. तसेच माननीय अमितभाई शहा, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Bharatiya Janata पार्टीचे व महाराष्ट्राचे आमचे लोकप्रिय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब व तमाम भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा सर्वप्रथम मी नांदेडचा एक सामान्य कार्यकर्ता या नात्यानं जाहीर आभार व्यक्त करतो की त्यांनी माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा या लोकसभेमध्ये निवडणूक लढवायची संधी दिली. गेल्या वेळेसप्रमाणे ह्यावेळेस विरोधकांना चारी मुंड्या चित्त करून माननीय प्रताप पाटील चिखलीकर हे प्रचंड बहुमताने विजयी होतील यामध्ये आमच्या मनात कोणतीही शंका नाही. तिकिटाच्या रेसमध्ये भरपूर जण असले तरी आता सर्व भारतीय जनता पार्टी एक दिलाने व एक हेनं महा विजय अभियान या अनुषंगाने 2024मध्ये माननीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व मोदीजींना जो नारा दिलेला आहे 400 पार, हा या पार नारा करण्यासाठी व पुढच्या वेळेस तिसऱ्यांदा हॅट्रिक पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत व त्यांना मतदान करण्यासाठी नांदेडहून प्रताप पाटील चिखलीकर निश्चितच दिल्लीच्या संसदेमध्ये यावेळेस जातील.